नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मला एक छोटीशी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. काल मी माझ्या शेजारी राहणाऱ्या करण बरोबर बोलत होतो. बऱ्याच दिवसापासून आम्ही ओळखतो, कारण आम्ही शेजारी राहतो. तो थोडासा चिंताग्रस्त आणि अस्वस्थ वाटला मला. मी त्याला विचारलं की बाबा काय झालं, एवढा का अपसेट आहेस? तर त्याने मला सांगितलं की तो थोडा पैशाच्या बाबतीत संघर्ष करत आहे आणि पैशाचं नियोजन कसं करावं हे त्याला कळत नाहीये. मग त्याने मला विचारलं की पैशाचं हे प्लॅनिंग करायसाठी तुम्ही मला मदत कराल का? आता करणला मी भरपूर दिवसापासून ओळखत होतो, त्यामुळं करणला मी लगेच होकार दिला आणि त्याच्यासाठी एक फुल प्रूफ प्लॅन तयार केला. फायनान्शियल प्लॅनिंग कशी करावी, त्याच्यामध्ये व्हेरियस ॲस्पेक्ट्स कसे ॲड करावे आणि कशा पद्धतीने तो व्यवस्थितपणे प्लॅन एक्झिक्यूट करावा याबद्दलची चर्चा आम्ही केली आणि त्याला एक प्लॅन तयार करून दिला. आता करण खूप खुश आहे, आनंदित आहे आणि आरामात आहे. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जी फायनान्शियल प्लॅनिंगची चर्चा आम्ही केली त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का? आणि जर इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ती काय चर्चा केली आणि असे कुठले रूल मी त्याला सांगितले, हे रूल्स मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून हे रूल तुम्हाला तुमच्या फायनान्शियल जर्नीमध्ये मदत करतील. So are we ready to begin? पण त्याआधी groww marathi चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही याची खात्री करून घ्या आणि नसेल केलं तर लगेच करून घ्या आणि हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला सुरुवात करा. चला तर मग काय आहेत हे थंब रूल आता आपण जाणून घेऊया. करण आणि मी आम्ही दोघांनीही मूलभूत गोष्टी काय आहेत हे समजावून घेण्यापासून सुरुवात केली. आर्थिक नियोजन काय असतं आणि ते का आपल्या आयुष्यात महत्त्वाचं आहे हे जाणून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. सोपं आहे. तुमची करंट फायनान्शियल सिच्युएशन काय आहे, तुमचे फायनान्शियल गोल्स काय आहेत आणि तुमची संपत्ती वाढवण्यासाठी तुम्ही काय योजना करता, या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्रित करायच्या आहेत आणि सगळं मिळून एक प्लॅन तयार करायचा आहे. बरं, प्रत्येकासाठी फायनान्शियल गोल्स वेगवेगळे असू शकतात. कुणाला जग फिरायचं असतं तर कुणाला स्वतःचं घर घ्यायचं असतं, तर कुणाला मुकेश अंबानीसारखं श्रीमंत व्हायचं असतं. मी करणला विचारलं की बाबा तुझं काय ध्येय आहे, तर तो मला म्हणाला की माझं आजचं ध्येय आहे की फायनान्शियल प्लॅनिंग करायचं आणि नंतर पिझ्झा खाऊन निवांत झोपायचं. He is too funny. Anyway, limited रिसोर्सेसमध्ये आपला खर्च, आपली बचत आणि आपली गुंतवणूक ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग करणं होय. मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंग करण्यासाठी काही नियम आहेत. ते नियम आता मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही फॉलो करायला पाहिजेत. हे नियम तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये खूप जास्त मदत करतील, पण हे निश्चित नियम नाही आहेत. या नियमामध्ये समाविष्ट केलेल्या रेशोंपेक्षा तुम्हाला त्याच्या संकल्पनांवर जास्त भर द्यायचा आहे. जे रेशो मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे ते फ्लेक्झिबल आहेत आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. नियमांची गोष्ट आल्यानंतर करणने मला एक प्रश्न विचारला की तुम्ही हे जे नियम सांगताय ते फुलप्रूफ आहेत का? मला खात्री आहे तुम्हाला पण हाच प्रश्न पडला असेल. तर याचं उत्तर आहे नाही. हे नेहमीच अचूक असतील असं नाही. काही वेळेला ते तुम्हाला अपेक्षित परिणाम देतीलही, पण काही वेळेला देणारही नाहीत. या सगळ्या गोष्टीवर करण थोडासा कन्फ्यूज वाटला आणि तो म्हणाला की जर हे नियम अचूक नसतील तर मी का अप्लाय करू? त्याचा प्रश्न बरोबर होता, कारण हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, बरोबर आहे ना? मी त्याला एकच गोष्ट सांगितली, काहीही न करण्यापेक्षा काहीतरी योजना असणं चांगलंच आहे की. तुम्ही या गोष्टीशी ॲग्री करता का? तर मग आपण अजून विलंब न करता आपल्या रूल्सकडे जाऊया. Managing allocation between debt and equity. मित्रांनो, सगळ्यात पहिला नियम आपल्याला काय सांगतो? तुम्ही तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती डेट आणि इक्विटीमध्ये योग्य प्रमाणात गुंतवली पाहिजे. काही लोक याला ॲसेट अलोकेशन रूल असं म्हणतात, तर काही लोक याला 100 एज रूल असंही म्हणतात. आता या नियमाप्रमाणे तुमचं जे करंट एज आहे ते 100 मधून मायनस करायचं आहे. जो नंबर आपल्याला मिळतो तो नंबर म्हणजे इक्विटीमध्ये आपल्याला किती पर्सेंट अमाऊंट इन्व्हेस्ट करायची आहे तो नंबर आहे. आता करंटच्या एक्झाम्पलमध्ये करंटचं वय 27 वर्ष आहे. 100 मधून 27 जर आपण मायनस केले तर 73 हा नंबर आपल्याला मिळतो. म्हणजेच करणने इक्विटीमध्ये 73% अमाऊंट इन्व्हेस्ट केली पाहिजे आणि राहिलेली 27% अमाऊंट डेटमध्ये टाकली पाहिजे. जसा तो 60 वर्षाचा होईल तसं इक्विटीमध्ये 40% आणि डेटमध्ये 60% अशी गुंतवणूक केली पाहिजे. अरे हे तर खूपच सोपं आहे, पण याच्या मागचं लॉजिक काय आहे असा प्रश्न करणने मला केला आणि साहजिकच तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल. बेसिकली हा नियम तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणायसाठी मदत करतो आणि तुमची रिस्क ॲपेटाईट आणि रिवॉर्ड याच्यामध्ये संतुलन तयार करतो. या नियमाची मूळ कल्पना अशी आहे की जेव्हा तुम्ही 27 वर्षाचे असता तेव्हा तुमची रिस्क घेण्याची कपॅसिटी जास्त असते, त्यामुळे तुम्ही इक्विटीमध्ये जर इन्व्हेस्ट केली तर तुमचे रिटर्न्सही चांगले मिळू शकतात. पण जसं जसं तुमचं वय वाढत जातं तसं तुमची रिस्क घेण्याची कपॅसिटी कमी होत जाते, म्हणून डेट इन्स्ट्रुमेंट यासाठी खूप चांगले ऑप्शन्स ठरतात. पण या नियमाचा एक दोष असा आहे की इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरची रिस्क ॲपेटाईट हा रूल कन्सिडर करत नाही, कारण काही इन्व्हेस्टर कमी वयात पण जास्त जोखीम घ्यायला तयार नसतात आणि त्यांच्यासाठी हा रूल लागू होत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जे आता इथे रूल सांगतोय ते सगळेच्या सगळे सगळ्या माणसांना लागू होणारे नाहीयेत. हे रूल्स म्हणजे मार्गदर्शक तत्व आहेत. तुमच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे आणि तुमच्या ध्येयाप्रमाणे तुम्हाला काय पाहिजे आहे हे तुम्ही ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे रूल तुम्ही आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये लागू करायचा आहे. The spending rule. मित्रांनो, नेक्स्ट रूल जो आम्ही डिस्कस केला तो होता स्पेंडिंग रूलचा. करणने आपले पैसे वेगवेगळ्या कमिटमेंटमध्ये कसे डिवाइड केले पाहिजेत याची एक कल्पना होती ती. काही लोक 50-30-20 हा रेशो वापरतात तर काही लोक 70-20-10 हा रेशो वापरतात.
बेसिकली हा रेशो आपल्याला काय सांगतो की आपल्या इन्कम मधील गरज किती पर्सेंट असली पाहिजे, बचत किती पर्सेंट झाली पाहिजे आणि आपल्या इच्छांवर आपण किती पर्सेंट खर्च केला पाहिजे, याची विभागणी करायसाठी आपल्याला हे रेशो दिले गेलेले आहेत. 50-30-20 रूल आपल्याला काय सजेस्ट करतो? तुमच्या इन्कम मधील 50% हे तुम्ही तुमच्या गरजेवर खर्च करायचे आहेत. गरजा म्हणजे काय? बेसिक नीड्स, अन्न, वस्त्र, निवारा आणि इतर गोष्टी ज्या आपल्याला लागतात, म्हणजे तुमच्या घराचे EMI असतील, बिल्स असतील, या सगळ्या गोष्टीवर 50% खर्च करा. 30% अमाऊंट तुम्ही तुमच्या इच्छांवर खर्च करा. म्हणजे तुम्हाला एक्सपेन्सिव्ह कुठली गोष्ट घ्यायची असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायच्या असतील, वेकेशनला जायचं असेल किंवा चित्रपट बघायला जायचं असेल, तर तुमच्या इन्कम मधील 20% अमाऊंट ही फिक्स डिपॉझिट किंवा अदर इन्व्हेस्टमेंटमध्ये गेलीच पाहिजे. 70-20-10 हा रूल आपल्याला काय सांगतो की 70% तुम्ही तुमच्या बेसिक नीड्सवर खर्च केला पाहिजे, 20% तुम्ही सेव्हिंग केली पाहिजे आणि 10% तुम्ही तुमच्या इच्छांवर खर्च केला पाहिजे. आता हे जे प्रमाण आहे ते निश्चित केलं आहे का, असा प्रश्न करणने मला विचारला. मी नाही म्हणल्यानंतर तो थोडासा एक्साइट झाला. इथे कुठलाही हार्ड अँड फास्ट रूल नाहीये. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पर्सेंटेज चेंज करू शकता किंवा रेशो चेंज करू शकता. तुम्हाला जर वाटले की तुमची सेव्हिंग जास्त व्हायला पाहिजे तर तिथली पर्सेंटेज तुम्ही वाढवू शकता. शेवटी कसं आहे मित्रांनो, हे जे रेशो मी तुम्हाला सांगितले हे प्रत्येकाच्या इन्व्हेस्टमेंटच्या स्ट्रॅटर्जीवर अवलंबून असतात आणि प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटवर अवलंबून असतात. जर कोणी बिगिनर असेल तर त्याच्यासाठी 50-30-20 या रेशोने सुरुवात करणं कायम चांगलं आहे. Emergency fund rule. मित्रांनो, नेक्स्ट रूल जो आम्ही डिस्कस केला तो होता इमर्जन्सी फंड रूल. नावातच आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. इमर्जन्सी फंड हा एक असा कॉर्पस आहे जो इमर्जन्सीच्या काळात तुमची मदत करतो. नॉर्मली तुमचं मासिक उत्पन्न किती आहे त्याच्या 3 ते 6 पट हा कॉर्पस असला पाहिजे. आता करणच्या उदाहरणामध्ये त्याचं मासिक उत्पन्न 75,000 रुपये इतकं आहे, म्हणजेच त्याचा इमर्जन्सी फंड 2.25 लाख रुपये ते 4.5 लाख रुपये असला पाहिजे. नोकरी गमावणे, अनएक्सपेक्टेड वैद्यकीय समस्या येणे इत्यादी गोष्टीसाठी इमर्जन्सी फंड आपल्याकडे असावाच. संपूर्ण रक्कम एका वेळेला बाजूला ठेवणे आपल्याला जमत नाही, म्हणून थोडी थोडी रक्कम जर आपण महिन्याला बाजूला काढून ठेवली तर काही महिन्यातच आपला इमर्जन्सी फंड तयार होऊ शकतो. परत एकदा, तुमच्या मासिक इन्कमच्या 3 किंवा 6 पट रक्कम तुम्हाला बाजूला काढून ठेवणे हे काय नियमात नाहीये. तुम्हाला जेवढं जमतं तेवढं तुम्ही कॉर्पस तयार करू शकता. तुमच्या मंथली कमिटमेंट्स, नोकरीची सुरक्षितता आणि कुटुंबाच्या आरोग्याची स्थिती ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेता तुम्ही किती अमाऊंट दर महिन्याला बाजूला काढू शकता हे तुम्ही ठरवायचं आहे. Life cover.
मित्रांनो, पुढचा रूल होता लाईफ इन्शुरन्स पॉलिसी बद्दल. करणकडे लाईफ इन्शुरन्स पॉलिसी नाही आहे हे कळाल्यानंतर मला थोडासा धक्काच बसला. त्याच्याकडे एक लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असली पाहिजे आणि त्याचं कव्हरेज कसं असावं याच्याबद्दल मी त्याला थोडीशी माहिती दिली. मित्रांनो, लाईफ इन्शुरन्स पॉलिसी तुमच्या मरणानंतर किंवा तुमच्या निधनानंतर तुमच्या कुटुंबाची आर्थिक संरक्षण करण्यात मदत करते. जर अकाली मृत्यू झाला, दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला तर तुमच्या कुटुंबावर गंभीर परिणाम होऊ शकतात, भावनिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्याही. जर तुमच्याकडे लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असेल तर तुमच्या कुटुंबाची तुमच्या नंतरही आर्थिकदृष्ट्या मदत होऊ शकते. यासाठी प्रत्येकाकडे लाईफ इन्शुरन्स कव्हर असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता जर बेसिक रूल बघितला किंवा जनरली तुमचा जो वार्षिक पगार असतो त्याच्या 20 पट तुम्ही कव्हरेज घेतलं पाहिजे. म्हणजे तुमची जीवन विमा पॉलिसी तुमच्या वार्षिक पगाराच्या 20 पट असली पाहिजे. हा रूल मात्र सगळ्यांसाठी समान असतो बरं का, आणि म्हणूनच हा नियम सर्व लोक त्यांचे लाईफ कव्हर करण्यासाठी पाळतात. इथे अजून एक नियम आहे, तुमचे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म जे खर्च आहेत त्याचा विचार करा. घेतलेली कर्ज, शिक्षणासाठीचा कर्ज आणि इतर काही तुमचे जर खर्च असतील तर या सगळ्यांची बेरीज करा. त्याचबरोबर तुम्ही एकूण सेव्हिंग किती केलेली आहे, तुमची इन्व्हेस्टमेंट किती आहे, वेगवेगळ्या ॲसेटमध्ये तुम्ही किती पैसे गुंतवले आहेत, या सगळ्याची बेरीज करा. त्यानंतर तुम्हाला किती लाईफ कव्हर पाहिजे आहे याची अमाऊंट जर तुम्ही डिसाईड केली तर त्या अमाऊंटमधून आत्ता मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टींची जी काही रक्कम होते ती मायनस करा. कन्फ्यूज झालात ना? एक एक्झाम्पल बघूया. उदाहरणार्थ तुमच्या कुटुंबाला महिन्याला 30,000 रुपयाची आवश्यकता आहे आणि वर्षाला ही रक्कम झाली 3,60,000 रुपये. आता मुदत ठेवींवर अंदाजे 3% व्याजदर आपल्याला मिळतोय असं जर आपण कन्सिडर केलं तर तुमच्या कुटुंबाला त्यांच्या दैनंदिन खर्चाची काळजी घेण्यासाठी 3,60,000 डिवायडेड बाय 3% that is 1.2 crore रुपये लागतील. त्याचशिवाय तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना 40 लाख रुपयाची गरज आहे. असं गृहीत धरा की तुमच्याकडं कुठलंही होम लोन नाहीये, परंतु तुमच्याकडे 10 लाख रुपयाचं कार लोन आहे. तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये सुमारे 10 लाख रुपये आहेत आणि 15 लाख रुपयाचे फिक्स डिपॉझिट आहेत. याचाच अर्थ असा आहे की 1.2 कोटी 40 लाख 10 लाख मायनस 25 लाख असं जर तुम्ही इथे कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला 1.45 कोटीचं लाईफ कव्हर घेणं गरजेचं आहे. परत हा काही फिक्स रूल नाही आहे, तुमच्यासाठी जे योग्य मेथड आहे त्याचा तुम्ही अनालिसिस करू शकता आणि तुम्हाला ज्याप्रमाणे योग्य वाटते तो नियम तुम्ही स्वतःला लागू करून घेऊ शकता. मित्रांनो, आतापर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का? आवडला असेल तर लगेच लाईक करायला सुरुवात करा आणि आत्ता सांगितलेल्या नियमांपैकी आधीच जर तुम्ही कुठला नियम तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये लागू करत असाल तर ती गोष्ट आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पुढचा नियम बघूया, the EMI rule. मित्रांनो, नंतर आम्ही EMI रूलवर चर्चा केली. एखाद्या व्यक्तीच्या मासिक उत्पन्नाच्या 40% पेक्षा जास्त त्याचे सगळे EMI मिळून नसले पाहिजेत. करंटच्या एक्झाम्पलमध्ये त्याचं मासिक उत्पन्न 75,000 रुपये इतकं आहे, म्हणजे त्यानं त्याच्या मासिक उत्पन्नाच्या 40%च EMI भरले पाहिजेत.
मग ते EMI home लोनचे असू देत, कार लोनचे असू देत किंवा पर्सनल लोनचे असू देत. याचा अर्थ असा होतो की त्याने 30,000 रुपयेपेक्षा जास्त पैसे EMI मध्ये घालवायला नाही पाहिजेत. आता सगळे EMI तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 40% पेक्षा जास्त नसावेत, हा काय आयडियल रूल नाहीये. पण मित्रांनो, कर्जाच्या बाबतीत जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप जास्त कर्ज आहे तर त्याच्यावर अनावश्यक दबाव येईल आणि त्याच्या जीवनशैलीवर आणि त्याच्या फायनान्शियल गोल्सवर खूप जास्त मोठा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळेच तुमच्या मंथली इन्कमच्या 40%च EMI आपण सेट करून घेणे किंवा तेवढेच EMI भरणे हे एखाद्यासाठी चांगला पर्याय ठरू शकतं. Controlling the spending impulse. चला तर मग आपण अजून एक नियम बघूया. तुम्हाला इम्पल्स परचेस आणि इम्पल्स शॉपिंग बद्दल माहिती आहे का? तुम्ही एका दुकानात जाता आणि तुम्हाला एखादं प्रॉडक्ट तिथे दिसतं, ते तुम्हाला हवं आहे की नाही आहे याचा विचार न करता डायरेक्ट तुम्ही ते परचेस करता. करण देखील हेच करतो. करणला ब्रँडेड शूजची खूप जास्त हौस आहे आणि तो विचार न करता दर महिन्याला ब्रँडेड शूजवर खर्च करतो आणि ह्या गोष्टीवर नियंत्रण करणं त्याला खूप कठीण जातं. अशा खरेदीनंतरचे आफ्टर इफेक्ट्स कदाचित त्याला रिग्रेट करत असतील. बघा ना, म्हणजे आपण कितीतरी वेळा ऑनलाईन सर्फिंग करत असताना एखादी गोष्ट बघतो आणि ती लगेच खरेदी करतो, म्हणजेच इम्पल्स शॉपिंग करतो आणि नंतर आपल्या लक्षात येते की ती वस्तू आपण एकदाही वापरलेली नाहीये. मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या लिस्टमध्ये अशी एक तरी गोष्ट असणार आहे. करणने या गोष्टीवर होकार दिला. तर मित्रांनो, अशा ज्या काही आपल्या इच्छा असतात त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी एक मार्ग आहे. जर तुम्हाला एखादा प्रॉडक्ट घ्यायची इच्छा आहे तर कमीत कमी एक आठवडा वाट बघा. एक आठवड्यानंतरही तुम्हाला तो प्रॉडक्ट हवासा वाटत असेल किंवा तो घेण्यासाठी तुमची इच्छा प्रबळ झाली असेल तर तो खरेदी करा, अदरवाईज स्किप करा. Planning for post retirement finance. पुढील नियम त्या सर्वांसाठी आहे जे अर्ली रिटायरमेंट घेणार आहेत आणि रिटायरमेंट नंतरचं जीवन आरामदायी जगणार आहेत. करणही 60 वर्षाचा झाल्यानंतर एक्स्ट्रा एकही दिवस काम करू इच्छित नाहीये. शक्य असल्यास त्याला लवकर निवृत्त व्हायचं आहे आणि त्यामुळे हा रूल त्याच्यासाठी खूप जास्त महत्वाचा आहे. मित्रांनो, इथे दोन थंब रूल आहेत. पहिला जो रूल आहे तो रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी आहे. प्रत्येक व्यक्तीच्या रिटायरमेंटच्या गरजा पूर्ण करणारी स्पेसिफिक अशी कुठली अमाऊंट नाहीये, तरीही 30x rule हा खूप जास्त लोकप्रिय आहे. तुमच्या सध्याच्या वार्षिक उत्पन्नाच्या 30 पट रक्कम ही तुमच्या रिटायरमेंटसाठी असली पाहिजे, असा हा नियम आपल्याला सांगतो. आता करणचं एक्झाम्पल बघितलं तर त्याचं वार्षिक उत्पन्न 9 लाख रुपये आहे आणि जर त्याला रिटायरमेंटसाठी फंड हवा असेल तर तो 2.7 कोटी इतका असला पाहिजे. पुन्हा या सगळ्या गोष्टी बऱ्याच विविध घटकांवर अवलंबून आहेत. मित्रांनो, जर तुम्ही निवृत्तीनंतर वर्ल्ड टूर प्लॅन करणार असाल तर तुमच्यासाठी काही घटक लक्षात घेतले पाहिजेत आणि त्यामुळेच पुढचा जो रूल आहे तो तुम्हाला पोस्ट रिटायरमेंट पिरियडमध्ये मदत करतो. हा आहे 4% पैसे काढण्याचा रूल. तुम्ही तुमच्या रिटायरमेंटच्या फंडमधून दरवर्षी 4% पेक्षा जास्त पैसे काढले नाही पाहिजेत. त्यामुळे जर तुमच्याकडे रिटायरमेंट फंड 1 कोटी रुपये असेल तर वर्षाला त्यातून फक्त 4 लाख रुपये काढून खर्च करणे योग्य राहील.
बरं, आपल्यापैकी बऱ्याच जणांसाठी हा जो खर्च आहे तो अजून जास्त असू शकतो किंवा त्यांना हे पैसे पुरेसे पडत नाहीत, त्यामुळे ते पर्सेंटेज चेंज करू शकतात. पण मित्रांनो, काय आहे, एक स्पेसिफिक पर्सेंटेज आणि एक स्पेसिफिक अमाऊंट किंवा वर्ष ठरवावीत असं इथे सुचवलं जातं. Want to buy yourself house? मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्वप्नातील घराचे नियोजन कसे करू शकता, आता याच्यावर थोडीशी नजर टाकूया. करण गेल्या काही दिवसापासून याचा विचार करत होता, पण स्वतःचे घर असावे की रेंटने घरामध्ये राहावे याच्यामध्ये तो संभ्रमित होता. मी हा नियम त्याला सांगितल्यानंतर त्याचा संभ्रम दूर झाला. घरातील आयडियल इन्व्हेस्टमेंटसाठी बरेच रूल आहेत. आम्ही दोन साध्या विषयांवर चर्चा केली. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही घर विकत घेण्यापेक्षा भाड्यानं घेणं किती योग्य आहे याच्यावर डिस्कशन केलं. मित्रांनो, जर तुमचं वार्षिक जे काही भाडं आहे ते प्रॉपर्टी परचेस प्राइसपेक्षा 4% जास्त असेल तर तुम्ही प्रॉपर्टी विकत घेणं प्रेफर करा. या सगळ्या गोष्टी एका एक्झाम्पलने आपण बघूया. जर समजा एखाद्या घराची किंमत 50 लाख रुपये आहे आणि महिन्याचं भाडं 16,000 रुपये आहे, तर तुम्हाला वार्षिक भाडं किती भरायला लागणार? 1.92 लाख रुपये, जे खरेदी किमतीच्या 3.8% आहे. म्हणून या सिच्युएशनमध्ये तुम्ही घर खरेदीपेक्षा भाड्यानं राहणं कधीही चांगलं. At the end of the day काय आहे, भाडं म्हणजे एक खर्चच आहे, तर खरेदी ही एक गुंतवणूक आहे. म्हणूनच जर भाड्यावर तुम्हाला दरवर्षी 4% पेक्षा जास्त खर्च करायला लागत असेल तर त्यापेक्षा घर विकत घेणं कधीही चांगलं. तथापि तुम्ही तुमची कर्ज आणि EMI याचं नियोजन कसं करता त्यावर कॉस्ट इफेक्टिव्हनेस अवलंबून असते. दुसरा नियम घर खरेदी करण्यासाठी आपल्याला काय सांगतो, तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा 2 ते 3 पट तुमच्या घराची किंमत असली पाहिजे. त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर थोडंसं ओझं वाटेल तुम्हाला. Expected return on financial assets. पुढचा नियम लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटवर ॲव्हरेज आपल्याला किती रिटर्न मिळत आहेत याच्याबद्दल आहे. 10-5-3 असा हा नियम आहे. कन्फ्यूज झालात? सांगतो. हा नियम आपल्याला सांगतो की इक्विटीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर 10% रिटर्न तुम्हाला मिळतात. डेटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली असेल तर 5% रिटर्न मिळतात आणि सेव्हिंग अकाउंटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल किंवा तुमचे पैसे सेव्हिंग अकाउंटमध्ये असतील तर 3% रिटर्न आपल्याला मिळतात. हे जे पर्सेंटेज आहेत ते अंदाज आणि सरासरी याच्यावर अवलंबून आहेत. आर्थिक मंदीच्या काळात ते अजूनही वाईट होऊ शकतात. थोडक्यात काय, तर ही एक मूलभूत कल्पना आहे. इन्व्हेस्टर त्याच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणण्याचा प्रयत्न करू शकतो. Plan your tax payment. पुढचा नियम, त्याला मी एक टिप असं म्हणेन. तुमचे पैसे वाचवण्यासाठी टॅक्स डिडक्शन कशा पद्धतीने करायला पाहिजे याच्या बाबतीतचा हा नियम आहे. टॅक्स चुकवणं हे बेकायदेशीर असलं तरी तुमच्या टॅक्सचं नियोजन करणं निश्चितच कायदेशीर आहे आणि म्हणूनच इन्कम टॅक्स आपल्याला एक्झेम्पशन आणि डिडक्शनची परवानगी देते. सेक्शन 80C ते 80U various प्रकारचे डिडक्शन याच्यामध्ये येतात. उदाहरणार्थ तुम्ही ELSS मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि ऍक्ट 80C च्या अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंत डिडक्शन अवेल करू शकता. त्याचप्रमाणे ऍक्ट 80D च्या अंडर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमच्या डिडक्शनसाठी क्लेम करू शकता.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे मी आणि करणने मिळून त्याचे फायनान्शियल प्लॅनिंग पूर्ण केले. त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी काही नंबर्स आम्ही बदललेत, कारण मी आधी चर्चा केल्याप्रमाणे हे काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहेत ज्यांचे पालन तुम्ही तंतोतंत केले पाहिजे. संकल्पना समजून घेणे खूप जास्त महत्वाचं आहे. बाकी तुमच्या फायनान्शियल गोल्स प्रमाणे तुम्ही नंबर चेंज करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही नुकतीच कमाईला सुरुवात केली असेल आणि तुम्हाला आर्थिक नियोजन जर करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक किक स्टार्ट ठरू शकतो. शेवटी काय, करणला ज्या गोष्टी मी सांगितल्या, जे नियम मी सांगितले, त्यांना तो खूपच आनंदित झाला आणि जो पिझ्झा त्याने मागवला होता तो आम्ही दोघांनी मिळून शेअर केला. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल. आणि तसं जर झालं असेल तर या व्हिडिओला भरपूर लाईक करा, भरपूर लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, तसेच groww marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच फायनान्शियल बद्दलच्या गोष्टी आम्ही तुमच्याबरोबर डिस्कस करत असतो. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर चर्चा करायला. नमस्कार.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.